हॅलो मित्रांनो, हॅलो. तर बऱ्याच दिवसानंतर आपण चाललोय बोरं खाण्यासाठी. अभि अशी लहान पोरं होती तेव्हा बोरं खायला हिंडायचो, आता मोठं झालो तेव्हा हिंडतो.
आता मोठा झालो
तर दाखव आमची लहानपणापासूनची जी बोर होती ना ती दाखवून अजूनही ते आहे. हां काय गेल्या म्हणजे उद्ध्वस्त झाल्या.
आहे ना, उद्ध्वस्त झाला.
हां, तर त्या अर्ध्या आहेत तुमच्या काळात होया ना त्या बारीक एवढीची पोरं होती ना, आम्ही तेव्हा जायचो पायी.
त्या त्या होत्या ना, तर तवा जाय.
हां, तुला वाटला चालत चाल पायी जाऊ.
हो, चालत नाही पायी. हो
हा का? तर मित्रांनो चला पुढे दाखवू आपण तुम्हाला सगळेच नाही या पोरा चालायला बोंदीत.
हा, या पोरं बघ बाज ऊन लागत माझ्या डोके होते पोरां देख डोके आलटे लाय यो देख नाही त्यांच्या यो बघ सांग बाबा दा तुझी टकली केली जाऊन लागल.
हा का? <laughs> तर ना मित्रांनो इथे एक बोरा असायची इथं ना.
हा इथं
आणि पहिले काळात आपण हिडीओ आणायचो, माहीत आहे तुम्हाला? हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ त्या कॅशिट घालून लावायचो ना.
व्हिडिओ. हा हा,
तर आम्ही पोरं इथं झोपायचो दुपारी.
दुपारी इथं आराम करा, काय मजा ना.
हां, मजा मग. आणि इकड इथून हे दर्यातून आम्ही इथून दगडे आणायच्या मोठमोठाल्या आणि अशा लोटून द्यावायचो.
यो दरा दाखव आणलं. हा, ते रोड नव्हता.
हां हां, तेव्हा ह्यो रोड खालचा आहे ना तो नव्हता मग मित्राव. आणि हा दगडी लोटून द्यायचो, ज्याची दगड मोर जाईल त्याला बक्षीस.
या बक्षीस.
आणि जेव्हा मी बारावीला असायचो ना तेव्हा असा फेरफटका मारत याचा अभ्यास झाला का हे रोड ना, तेव्हा इथून वाट असायची बघ, ही ही इथून वाट असायची.
हा,
आणि इथं बोर असायची. ही बोर आता मोठी झाली ती. बारावीला असताना मी त्याला
या तुम्ही वगळलेल्याच ब्यार याच ना, बरोबर
हां ह्याच त्या ह्याच ह्या त्या बारावीला असताना एक हाताळलं या खुडीमा बोरा, ते आता बघ केवढी मोठी झाली.
यायच्या मस्त झाले. पण इकडे आता काय
हां, ही आमची बारीकपणातली वाट मित्रांनो. ही जी वाट दिसते ना आमची बारीकपणातली वाट आहे ती.
बरोबर
ही वाटण आम्ही बोरा खायला यायचो. आज तेच आम्ही चाललोय तिकडंच.
ठोकर. हा लाव
भरपूर बचपनच्या आठवणी जाग्या झाल्यात. हीच ती बारीकपणातली वाट ज्यांना आम्ही जायचो दररोज दररोज जायचो.
मला तुला जाम आठवण येते वाटायची.
हं मग आणि ह्या ह्या ज्या बोरा दिसाल ना मेरमेरल, त्या आम्ही या वगळलेल्याच प्यात.
हा हा,
पारदी पारदी
मग मोर
हे बघ, येट एक बोरा आहे भाजली तशी.
मग बघ बाजी आज पक्की नाही झाली रे.
आणि ह्या आम्ही होतो ना तेव्हा ती बोर एवढीचीच असायची, एवढा आहे बघ.
हा हा, या तुम्ही वगळलेल्याच वाय.
ही येते दिसत ना झाड, ह्या ना ह्या ह्या झाल्या त्या आम्ही वगळलेल्या. हां, कारण झाड लवकर वाढत.
हा बरोबर.
ह्या बघ या इकडं त्या या पुढं या ज्या दिसत्या ना इकडं भरपूर बोर आहे मित्रांनो. नार खाऊ शकत का?
खाऊ ना तिकडे मोर का मोर का येते नका
हां, आणि एक का ना खाव. आणि हे हे माळाला ना एक भला मोठा वृक्ष होता बोरीचा,
बरं मारा पेड होता रे.
त्या उमटला गेला.
हा माकला रे, बरीच वर्ष झाली
काय झाला, नव्वद वर्ष झाली, काय होणार. इथे काय हां, हे बघ
डोके होऊन झाला. आई ही बघ कवडी बाजली बारीक
हे बघ इली तो.
अरे मग येईल येतो ना.
आणि त्या पोरा, या पोरा आपल्याला सोपवल्यात, काय करणार?
पोरा काय करू? अरे मग ते झियाज लागते ते आपल्या ते आपल्यालाच लागते ना रे.
इलय मग तू.
हा अरे या पोरा आवडा भारी आहे ना, माय डोकली केली ना तर त्या जवळ वाटीचा बाबा सांगून पडिला डोके वाटते त्याची का माय टाळू आहे.
हां हां त्याचा वाटे
आता त्यासाठी मग बोरा इलो आहे जात बाळा, मग बोरा इली का
पाहिलाय पण
इधर गिरेंगा ना तो निचून खाएगा.
कोण निसाय जाईल? इलय तू पंढरी
दिसता पंढरी हिल्लय, पंढरी हिल्लय, हम्म, हम्म. पंढरी हिल्लय, हिल्लय पंढरी
पडली रे, भरपूर पडल्या नाही तर पोराला भेटतील का ना?
पडिल्या.
आपल्याला निसून द्या लागते.
अरे आपल्याला भेट आणि पोराच भरते खर काय तू तर अरे पकी पिकल्या त्या पोराला दे यायचे तू त्याच तुटून धावतो ना रे.
निश
अरे नको धावू, पोराच्या आणि भरती करून. पंढरी हिल्लय, पंढरी हिल्लय
इलय पण अजून मोरं इलवायच्या हा तुला.
मोर जाता.
तू इलवायच आणला आम्ही, तुला वाटला
ओ बाबू दे ए, पप्पा आले दे, सांग टेस्ट कर पप्पा, सांग पप्पा टेस्ट कर.
तुला काय खायला नाही आणला. दे हे बघ बच्चा ना आणला बोर.
हा टेस्ट कर त्या.
तर मित्रांनो निघालो पुढं आता. तिथं थोडीशी बोरा होती, त्या खोडली आम्ही. पहिले इथून वाटा असायची, ही बघ ही हे कुपनीची गोटू ना.
हा ही
आणि ह्या ज्या बोरा उंगवलेल्या ना या या सगळ्या आम्हीच खालेली, फेकून दिली ना पहिले.
हा हम्म. हा माहित होता ना मग म्हणजे काय पार हेटा जात होतो, पार हेटा.
तुला माहित आहे ना, तू तो मोठा होता ना पारेटा. ह्या त्या बोरा दिसतात त्या आम्हीच लायलेल्या,
हा वगळलेलं रे लायलं नाही ते
त्या वगळली ब्या फेकल्या आणि त्या उंगवली नाही बरोबर.
वगळले.
अजून इकडं पुढं मो-, मोठ्या बोऱ्या आहेत आणि काहीतरी याच्या ताज्या आठवणी आहेत इकडं.
हा भेटला तो. हा आता वापिस का
हां मित्रांनो इकडं पुढं ना इंटरनेट येण्या, आमच्या गावात इंटरनेट येण्या अगोदर ज्या आठवण उद्या त्या आहेत त्या सांगू ना आम्ही.
त्या आहे.
चला पुढं नाही का
हो चला. हा अरे एक बोट दाखव ना ना ती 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 बघ मोर मोर ऊन लागात
कुठं बोर आहे ती ना, इथं एक बोर आहे, ऊन लागात कोणाला.
आणि आदमी
इकडं बघा, इकडे एक बोर आहे आहात का पण आहात.
काय रे आवडूचा बच्चा एक नंबर रे.
हां त्या डोके वाटते नाही.
मग बाळा का डोक्या आटी येतो, बाळा एक का आटी येतो का माय डोक्या आटीला तो? हा काय लागल ऊन लागात रासा सांगात. आता मग कळ डोक्यावर नाथ बाबू मग बोरी लिही तू. अरे आता कहड बाळा ह्याच्या बायस तुला एक बीर जे वन. आणि एक काय काम कर, अजून एक शोध तू पप्पाला टेस्ट. अरे भेटला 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 बाळा.
मला दे.
आई काय नाही पप्पाला टेस्ट करा द्या, तुला एक शोधतो जे पप्पाला सांग पप्पा टेस्ट कर.
दे इकडे इकडे.
आले.
अरे ते पोरच घेतात रे सगळे नाही.
अरे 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 जातो आता
घ्या पोरं. आता तो जातो हिलवायला. हिलवाय गड्या, गड्या जा हिलवाय.
हिलू. अरे क्या नाही ते चल चल.
अरे जो भरपूर आत्या बघ.
अरे नाही रे, या काडी आहे नाही तुला टायकनच्या हिलवून गेलाय.
अरे काय दिसता मला
अरे ते पक्की पिकले खालची चल.
काडे असून ना कंची. अरे तू गडे आहे ना, तू गडी आणलाय मा हिलवायस.
काय करशील गाडी बाबा जा तू. हिलवा हिलवा
म्हणजे एक साई होता तेव्हा म्हणजे
हिलय तू गड्या, गडीच आहे ना.
हिले गड्या गडी बघा काय होतं तिथं
माडला म्हातार झाला गडी अजून.
नाही ना.
हा ये हा ये ताजा तवाना नाही
अरे
ताजा तवाडा म्हणजे का फडफडीत आहो
अजून वरून उचलून आपडला तरी
खड खड उभा र. अजून चांगलेच पैलवानाला हात घालेन का? पण पैलवान मला ना परम भेटताय पण साधं त्याला मग सांगू तू नक्का ना मग पक्का पैलवान हो.
हिलय साधं गवता. इकडे वेगळाच पक्षी बोपता हा.
याला कुकरूच सांगता हा का?
कुकरुकू कुकरूच पक्षी इकडे बोबोता मित्रांनो तो कुकरूच.
कुकरूच कुकरूच पक्षी. हा कुक कुकरूच.
तू हिलय पहिले,
अरे माहिती तू
हिलय पंढरी तू
त्या पंढरी हिल्लय पंढरी हिल्लय.
सातबारा.
हा सांग
हिलय. अरे पण येईल येतो तो तरी. आ वन येईल येतो का बोर येईल येतो?
अरे बोरी तू वन्ने खाल्ला आहे ना ते
याला मित्रा तुम्हाला काय सांगता? वन नाही ना? हा मग काय सांगता?
वन्नाय आपल्या वन्नाई निरगुडी सांगता.
वन ना निरगुडी अर्धी सांगता नाही?
हा तुमचे कुळे आहे ना.
तुम्हाला काय सांगता त्याला आम्हाला कमेंटमध्ये सांगा बघू. कोणी कमेंट नाही करीत तर मजा नाही येत नाही.
हा मज्जा नाही ना.
नुसती देखताच.
हम्म.
अरे देख आहे बरोबर कमेंट करा ना का व्हिडिओ कसं पाहिजे, कडक पाहिजे का मसालेदार ते सांगते.
हा मसालदार पाहिजे.
पडल्या खाली तर कशी मी टेस्ट करून बघतो कशी लागता.
पण आता जातो ती.
आमची मुलं पण आहेत इथं,
हा मुलं मला आहेत. अरे पप्पाला एक टेस्ट करायला दे.
मस्त लागतात ते.
मस्त लागतं पण ही कमी उतरलो माल ठेवा.
हम्म
अरे काय करशील मग मर मर तेवढे काट्या चढ.
तुला नाही टेली. आमच्या काळात काय व्हायचं माहित आहे?
हा
आमच्या काळात आता चढ ना त्याला निसून दहा दहा बोरा द्यायची
हा चाल माल हे आणू माल बोर काढून दे.
तेवढी. म्हणजे असं चढ नेली त्याला दहा दहा बोरा द्यायची तेवढी दहा दहा.
हा दहा दहा
मग ते दहा माणसं व्हायचं शंभर बोरा त्याला कामच त्याचा वय.
जाय आणि तुम्ही पाच पाचच बागात.
आम्ही ना नाही आम्हाला भरपूर भेटत आणि त्याला दहा दहा देऊन टिकायची प्रत्येकानं येईल येईल त्याला.
हा तुम्हाला कवडा बरोबर. हा धर बा.
पण तुला आम्ही काय ना देतो नाही.
हा या बघ रे माल कवडूच बोर मोडला आता इंटरनेट आला.
तो नियम आता मोडला, इंटरनेट आला ना सगळा मोडला.
चल बाबू आता पुढं चल मग.
आता पुढे जाऊ, पुढे आहे बोर ना ती बचपनातली आहे आमच्या.
हा पुढे मोठी बोरी आहे.
हा का मित्रांनो, आमचं लहानपण तिथंच गेलाय.
तेच बोरी हो, अजून ती बोरी आहे.
सांग बा, सांग पप्पा मोठी बोर आहे तिकडे.
म्हणजे सगळ्या बोरी उलटल्या पारदी, सगळ्या बोरी उलटल्या, तीच बोर एक राहिली.
बसल्या आहे बोर. हा बोला. सगळ्या बोरी अरे उलटल्या ना कोणा सांगू, मोडल्या वाय खरं ना, उपटल्या असं आहे.
हां उपटल्या. हां का नव्वद वर्ष झाल्या त्या, काय करतील नाही मित्रांनो.
काय रे करते त्या जोडे.
ह्यो जो आंबा दिसत आहे ना, इथं इंटरनेट येण्यापूर्वी म्हणजे आमच्या गावात इंटरनेट नव्हता, तर पोरं इथं यायची सगळा इंटरनेट वापराय. काय एक पोरं तर इथं झोपायची डायरेक्ट वस्तीच, हे माळाला वस्ती करायची इंटरनेट येण्या अगोदर. आमच्या गावात इंटरनेट नव्हता ते काळात, येट मोबाईल या घेऊन या लाग इंटरनेट वापरायसाठी. जे पबजी खेळत काय वेगळं वेगळं
सांग पप्पा,
गेम खेळत ना, त्याच्यासाठी इथं पोरं यायची हे ठिकाणी.
सांग पप्पा आमचा कुठं
आणि हेच ठिकाणी त्या निजत रात्रीला. मा याचो कधी कधी इकडं, कारण इंटरनेटचा वापर पाहिजेच होता ते काळात.
कुठं ते नाही
ते काळात गावात इंटरनेट नव्हता. आता गावात वायफाय आली, आता कोणी बाहेर हिंगात नाही, आता नुसती मोबाईलवर.
नाही नारळ तुम्ही झोपा काढायचं नारळ खरंच.
हां हेट अर्धी लोकांनी जत पोरा.
हा
हां म्हणजे इकडे या भरलेलाच असायचा हे टायमाला ना, या सगळा भरलेला असायचा.
हा नारळ दर्यातून भुतानु ते
हम्म, बुता काय नाही, बुता खपल्या त्या.
खपल्या
हम्म पहिले सांगू ती ना,
पहिले होती ना भुत्ता.
आता खपली.
हा
इंटरनेट आला तेवढं उडाली. आणि आता पोरा बोरा होईना निघता आणि नाही कोठं जिंकता.
नाही ना आता आपूस
हं इंटरनेट खपला तरी आंबाही भरपूर आला. अरे मित्रा हो, हे बघा इकडं,
आंबा आलाय ना भरपूर. हे बघ यो आंबा बघ ना काय आल खतरनाक आहे हा यो आंबा.
ह्यो बघ, ह्यो पण तो नाही टिवरला, ह्यो टिवरला आहे, ह्योही खतरनाक आहे का.
हा आणि ह्यो ह्यो यो हा तोय खतरनाक नाही, यो यो खतरनाकच आंबा आहे.
आणि ह्यो ह्यो उल उला आलाय हा का मित्रा हो. या जवळ आपण बोर आंबाही दाखवू.
हा
आज तुम्हाला स्पेशल बोरा दाखवण्यासाठी आलो नाही.
हा
ही इकडे वाट असायची ही बांधावरून, ती आता बुडली गेली, आता ही नवीन वाट केली ना त्यांनी.
हा हा
पहिले इकडे वाघ राहायचं ना रे पारदी, एक नाव आहे ना, एक दर आहे आमच्या एक, इथं खालतं दर आहे, त्याला सांगतात वाघ दर.
वाघ वाघ
कंची दर?
हा वाघ धर काय दरा
वाघ दर ही ना, ताय दर. आणि त्याची तिकडे एक आहे ना दर त्याला, आणि वाघ द घडकंची तर सांगत ना तुम्ही.
हा चेराड. अरे वाघ दगड ही येट ना कुठून वाघ आला तरी येट गडात आहे ते गर्दत वाघ राहायचा.
हा मग तीच ती हीच एट एट खा एट खालताय हा मित्रावती.
हा आता नाही सपनात येता वाघ.
आता आता वाघ नाही कपलं पुढं. आणि एट बुट्टी बोर आहे, बुट्टी बुट्टी बोर, हे बघ
काय आईची नाव बरीच आहे रे.
बुट्टी बोर आहे बाळा,
काय बाळा बोरी नाव?
बुट्टी बोर ते आहे कुडील देख, एवढे गुडल.
अरे बुट्टी बोरी बोर का बघ बरोबर, पण काटूर येईल ना ते बोर पिकलाय रे.
हे बघ एट पिकलाय मित्र, बुट्टी बोरीचा कसा लागत.
बुट्टी बोरीचा देते ना ते आलं.
अरे माझे काट रुततील ते नाही टाव, कोठून हात घालू त्या कळना इकडून,
हा मग पार द्या येईल वाया बोरी. तुम्ही फक्त आयती सून खायची तिथं कवड रुतलं बरं तर पास नाही होईल.
त्यात तवा तुला आणलाय. हे बघ हे काट रुतलं बघ, दोन दोन. हे बघ बाळाजील देतो. हा बाळाजी खातो ना,
जे बाळाजी टेस्ट कर बाळाजी. सांग पप्पा सांग जाम टेस्ट आहे.
येईल लैला तर मस्त मजा येईल. आणि चढ आहे नाही तुला टेन्शन नाही.
अरे मग आता या ते पोर मागात होता आता पाडा हेच लागत कुठे
हा बुट्टी बोर आहे पोर मागात मगचा बोर आहे, बाकी बुट्टी आहे बघ, एवढीचीच आहे टुनी एवढीच, आणि पिकली कवडी ना कताडा होईल दे का,
बुट्टे. हा आता बुट्टी बोरीच बरो.
काटा न करू मग झाला.
नाही रे, जोर नाही करता येत ना,
अरे सम जोर नाही करत रे.
कारण काट भरपूर आहे ना. तर आलो मित्रांनो आपण जवळ आता हिंडत हिंडत आलो.
आलो.
हं? तर ही जी बोर दिसत ना ती सगळ्यात लहानपणीची आमची बोर आहे.
हा
अजूनही आहे.
ही बोल
आता ती उलगडत चालली, म्हणजे फाटं मोडत चाललं, ती झाली पुरी झाली ती.
आणि कालची उमकली वाटत ना रे. अरे
आणि या आता या आताच्या समजा या
हा अरे पण जाम पिकले व त्या दायरेवर का त्या बघ, वा त्या बघ.
ही भरपूर पिकली आहे. या बघ मित्रांनो बघा, त्यांना दिसल का?
अरे बापरे नाही दिसत.
नाही दिसत, नसं दिसत पण आपल्याला दिसत आहे.
पण आता आपल्याला हिलवाय काय नाही,
आणि ही भरपूर पिकली. हा, ही आमच्या काळातली आहे, ती जुन्या काळातली.
बोरा द्या बोरा द्या छोटी छोटी बोरा.
भरपूर दिवसानं आलो तिकडं नाही.
काहीच्या बोरा जाम आहेत रे पण.
आता इंटरनेटमुळे यायला ना भेटत ना, अर्धी लोक येतच नाही.
हा असं तर आहे
हम्म, म्हणजे लोक सगळी विसरली, बचपन सगळं विसरलं.
बचपन
एकेकाळी हिडी येत ते पण विसरले. हिडी व्हिडिओ म्हणजे माहीत आहे ना, ते पिक्चर आणायचं, टी व्ही आणायचे, एक कॅसेट असं काढ पैसे काढून तीस तीस रुपये काढून, त्या तुला आठवत, तीस तीस रुपये काढायचं आणि पिक्चर देखा आणाय.
विचारले यार. हा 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 राईट. आठवाच म्हणजे काय. अरे आम्ही भरम दूर दूर जा असू मग तर घरातले माणसं अशी भांडायची ना, तिथे काल जातात किडी निघतात निसुईंग होतो.
हा का का पिक्चर देखा कशाला जातो
पण त्या चाल कोण ऐकायचं.
त्याच ना. हे बघ साधा इलायला तरी एवढी पडतात एक.
अरे आलो आलो घे ग तुला.
हे बघ असाच करीत तरी
अरे कडू आहे रे ही.
ही एवढी भारी नाही, पण ही जी बोर आहे ना ही खतरनाक लागते इकडे. का रे पारदी भाऊ, ही ही
हा कंची ही ना. चल चल चल.
आता पोरा काय बोरा होईन का नाही, ही सरली सगळी. काय करू, ही बोर अजून बघ किती पिकली आहे, कवडी
सांगो पप्पा हम इधर हूँ. सांगो पप्पा इधर तो बोध है.
भरपूर पडल्यात आणि भरपूर वरती आहेत ह्या पारध्यांना.
हा कसा कार्याच्या करा.
पण ती बघ कशी झाली आता.
अरे बापरे
हा आता ही उपटल नाही का, कारण या झाली पक्की आखाट झाली.
हे उपकार
काय सांगता ते आखाट.
हा का. अरे तुमचे वय आहे.
आमचे वयच नाही, तुमचे वयाची वय ती पक्की जुनी आहे.
हो हो
हे आम्ही बारीक होतो तेव्हा एवढीच मोठी होती.
पण काय याला टेस आहे रे.
काय रे अजून इकडे एक फाटा होता तो मोडला आता बघ. ती तेवढ्या अडचणीमध्ये का रे घुसलाय?
अरे बोरा का तू बोरा.
बोरा खातोस
अरे तवडे मराठीत नको बोल, मला समजात नाही.
हा का?
हा
अरे ते आपले ठाकरांना अर्ध्याला पटात नाही ना.
म्हणून तो आवडा मराठी पिते.
हम्म, त्यांना सांग, त्या अर्धी सांगता का मराठीत व्हिडिओ काढा रे, म्हणजे त्यांना पटतं ना आपले व्हिडिओ ठाकरी भाषेत बनायचो त्याच्यामुळं.
हा मराठीत मग आपली भाषा काय करायची.
मग काय ती दाखवायच पाहिजे नाही रे,
हम्म? आपली भाषा जर नाही दाखवली काय करशील.
बरोबर ना.
अरे त्याला ना निव्वळ तो टोनगा वाया कमेंट करीतो
योकांचं तरी आहे ना.
आहे ना काय.
हम्म, ते दिवस कमेंट केला ना एक व्हिडिओला, आपली ती कॉमेडी व्हिडिओ आला तर बघ इंग्लिशची शिकवण, ती व्हिडिओ कमेंट केला त्यांना का नाही बरोबर व्हिडिओ बनत सांग, म्हणजे ठाकरे भाषेत बनवतो त्याच्यामुळं.
हा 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 का. अरे पण आम्ही आहोतच ठाकूर ना, आम्हाला ती इंग्लिश समजून होती करतो.
आणि आपली भाषा जपण्यासाठी आपण करतो ना रे, त्याच्यामुळं ठाकरे बोलतो ना तर मराठी इंग्लिश बनवून ना ते दिवस बनेल ना इंग्लिश देखला ना तर ठाकरी भाषेत बनवलं त्याला कसा वाटला म्हणजे अरे काय बनवू ना आम्ही ठाकरी भाषेत, आपली भाषा जपायची त्या इसरत चालली लोक नाही.
हा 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 काय बोलायचं आहे. भाषा जपायची आहे आम्हाला, दुसरा काही नाही चालेल सरत चालली.
हा.
त्याच्यावर त्यांना आरक्षण पाहिजे, नोकऱ्या पाहिजे. हा, आणि भाषा बोलाय नको.
नोकऱ्या पाहिजे. भा- भाषा नको बोला तुम्हाला.
अशी तर आहे यांची. पोरं खाली आता पोरा ही पोरा हिंडवा आणलेले आम्ही. तरी ओगळी अजून सरस हिंड येतो.
खरंच आहे ते.
हा, आणि आमचा छोटा जाती तिकडं आहे.
काय करू बोर ना. अरे या बोरा तो जाय ना ते आलं.
बोरा भरपूर आहे ना, त्या दाखवली रे.
अरे पण या जाय ना. आणि कवा दाखय ना बघ कोण
आणि त्या पोर ते थांबला ना, त्याला ताण लागली.
त्या आलं.
त्या सदू सांगत पाणी दे ना, पाणी दे ना.
या ज्या कवड बाजल्या या.
हा का?
हा, या बघ.
हिलय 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 का झोडप?
हॅलो. नको जोड पाय. तू मगून माणसं येतील त्याच्या अशी- तुला थोडी नाही का येणार.
नाही ना.
काय नाही ना, याने राहून दे ना.
तर चला मित्रांनो, चाललो आम्ही घरी आता. बोरं खाऊन खाऊन तट झालोय घरी.
हो. तर
नाही आता ह्यो काय खातो?
आता आमचा दादा.
कपडे लय काय मागलं.
अद्विक, तू भरपूर खातोस नाही? मजा आली तुला अद्विक? तुला मजा आली का? अरे त्या पिशवीतच ठेव ना.
अजून तुला मजा आली का रे?
मजा आली? तो बोलत नाही पोऱ्या,
पुऱ्या बोलणार रे.
सगळा तो खायला मग्न झालाय.